जय शिवराय. मी पांडुरंग कदम. आज आपण आहोत पैठण रोड वरती आणि आपण पाहिलं असेल मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील अवघ्या काही तासामध्ये या ठिकाणी येणार आहेत. परंतु पाऊस सुरू असताना सुद्धा किती किती तासापासून वाट बघताय तुम्ही दादा?
आम्ही सकाळपासून अकरा पासून इथं आलेले.
सकाळी अकरा वाजे वाजल्यापासून या ठिकाणी आमच्या माता भगिनी या रोडवरती आलेल्या आहेत, दादांची वाट बघतायत. दादा कधी येत आहेत हे निश्चित सांगता येत नाही, कारण की वेळ भरपूर लागतोय. प्रत्येक ठिकाणी दादांचं स्वागत केलं जातंय आणि त्याच्यामुळेच त्या ठिकाणी विलंब लागतोय. तरी सुद्धा दादा यांची इच्छा एवढीच आहे. काय तुमचं काय म्हणणं आहे, दादा केव्हा येतील? समजा दादाला यायला अकरा वाजले तर तुम्ही थांबणार का अकरा वाजे?
हो, आम्ही भेट घेतल्याशिवाय जाणार नाही.
अकरा वाजेपर्यंत सुद्धा यांची या ठिकाणी थांबायची वेळ किंवा त्याच्याही पलीकडचा वेळ लागला तर निश्चितच आम्ही थांबू असं या ठिकाणी यांचं म्हणणं आहे. तर आपण निश्चितच एक दीदी तुला खास करून एक प्रश्न आहे. एक चित्रा वाघ म्हणून एक ताई आहेत, मराठ्यांच्याच आहेत त्या, पण त्यांना देवेंद्र फडणवीस यांच्यावरती पाटलांनी जे भाष्य केलं होतं त्यांचा त्यांना खूप राग आलाय, त्याच्याबद्दल तुला काय म्हणायचंय?
ते मोठ्या बंगल्यातले, त्यांना या गरीब मराठवाड्यांचं काय समजणार? कारण की आम्हाला मराठवाड्यांना आरक्षण मिळत पाहिजे, आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही.
अगदी बरोबर. त्या ताईचं असं म्हणणं आहे की चित्रा वाघ जी आहे त्या मोठ्या बंगल्यामध्ये राहणार आहेत, त्यांना गोरगरीब गरजवंत मराठ्यांचं काय लक्ष, काय त्यांचं काय महत्व करणार? ताई तुम्ही मोठ्या बंगल्यात राहतात, तुम्ही मोठ्याल्याच लोकांची बाजू घेणार, परंतु हे गरजवंत मराठे आहेत आणि गरजवंताची बाजू घेणार, आणि मग गरजवंताचा बाजू घेणारा मराठ्याचा एकमेव नेता म्हणजे कोण? येस, मराठ्यांचा गोरगरीब गरजवंत मराठ्यांचा एकच वाली आहे आणि तो वाली म्हणजे मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील. त्यामुळं आम्ही सर्वजण दादांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहोत. तुम्हाला काय भुकायचं तर भुका, तुम्हाला काय करायचं तर करा, पण आम्ही मराठे, गरजवंत मराठे, ते मात्र दादाच्या पाठीमागे या ठिकाणी शंभर टक्के उभं राहू. आणि मी सर्व माझ्या माता भगिनींचं मनापासून कौतुक करतो की त्यांनी एवढ्या पडक्या पावसामध्ये सुद्धा या ठिकाणी दादांची वाट पाहतायत. आणि आज आपण सगळ्यांनी पाहिलं असेल, दादांनी जेवण काय कोणत्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये केलं नाही, जे घरून आणलेली भाजी भाकरी होती ती गाडीमध्ये बसून या ठिकाणी ते निघतायत, म्हणजे जेवायला सुद्धा या ठिकाणी दादाला वेळ नाहीये. एवढं दादांचा त्याग आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा.
छत्रपती शिवाजी.